कोल्हापुरातील रुईकर कॉलनी इथल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारकस्थळी रात्री मद्यपींचा वावर असतो. तसंच त्या ठिकाणी मद्यप्राशन करून चकणा आणि बाटल्या टाकल्या जातात. त्यामुळं छत्रपती संभाजी महाराज स्मारक स्थळाची सुरक्षा आणि पावित्र्य राखण्याबाबत दक्षता घ्या, अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान या संघटनेनं शाहूपुरीचे निरीक्षक संतोष डोके यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान संघटनेच्या वतीनं Kolhapur शहरातील धारकरी विविध राष्ट्रपुरुषांच्या स्मारकांची नित्यपूजा करतात. मंगळवार 7 जानेवारी रोजी रुईकर कॉलनीतील धर्मवीर संभाजीराजे यांच्या स्मारकाची नित्यपूजा करण्यासाठी नेहमीप्रमाणे धारकरी गेले होते. त्यावेळी त्यांना तिथं चकणा आणि मद्याच्या रिकाम्या बाटल्या आढळल्या. त्यामुळे धारकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. या ठिकाणी मद्यपींचा वावर वाढला असून या ठिकाणी अस्वच्छता होतीये. त्यामुळे या ठिकाणी बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान संघटनेच्या आशिष लोखंडे, आदित्य जमदाडे, नितीन काळे, रोहित अतिग्रे, आशिष पाटील, पवन देसाई यांनी शाहूपुरीचे निरीक्षक संतोष डोके यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.